जे रूप आहे ते माझ्या जीवनामध्ये मी बरं असं प्रत्यक्ष पाहिलं नाही, असं कधी घडून आलं नाही. संप्रदायामध्ये बरेचसे आम्ही संप्रदाय वावरतो, पण ज्येष्ठ नागरिक रामबाग ग्रुपमध्ये आल्यापासून या ठिकाणचं वातावरण, या ठिकाणची चालरीत, या ठिकाणचं वागणं, कार्यकर मंडळी आणि विभागामधील जे सर्व समाजांना सांभाळून घेणारी अशा काही व्यक्ती असतात, तर फार दुर्बळ असतं, सर्व ठिकाणी सारखी नसतं. पण मला असं एक आवर्जून म्हणायचं आहे की तुकोबारायांचा एक अभंग आहे गाथ्यामध्ये, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. मी असं का उद्देश सांगतो तुम्हाला की या अभंगाच्या माध्यमामधून अभंगाचा भावार्थ पाहिला तर त्या चालरीती त्या धर्तीवरती आमच्या गणेश दादांच्या कल्याण विभागामध्ये वाटचाल आहे. कारण वडिलांचं आई वडिलांनी जन्म दिला, पण
संतों का ये समागम बड़ा प्यारा लगता है. भगवान हमारे हैं, हमें जान से प्यारे हैं. भगवान हमारे हैं, हमें.